तर हाय फ्रेंड्स, मी आहे आपला योगेश. आज मी आणि माझी टीम चाललेलो आहोत रतनगडावरती. तर आमचा रूट आहे दिंडोरी नाशिक टू रतनगड. तर मी तुम्हाला अजिबात बोरिंग करणार नाही. नाशिक टू भंडारदरा मी फास्ट फॉरवर्ड रूट केलेला आहे. त्यानंतर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर चला. भंडारदऱ्यातून दोन रस्ते रतनगडाकडे जातात. धरणाच्या डावीकडील रस्ता हा 15 किलोमीटरचा आहे, तसेच धरणाच्या उजवीकडील रस्ता हा 40 किलोमीटरचा आहे. तर आम्ही 40 किलोमीटरचा रूट निवडला, कारण आम्हाला लव्हाळवाडीचा व्ह्यू बघायचा होता. तर बघा मित्रांनो, किती सुंदर वातावरण आहे. तसेच तुम्ही कळसुबाईचं शिखरही समोर बघू शकता. तसेच पुढे आम्हाला एक भुतिया जंगल दिसलं, एकदम खतरनाक आणि हॉरर. या जंगलात एखाद्या हॉरर फिल्मची शूटिंग करायला पाहिजे. आणि मग काय, जंगल तर आम्हाला खूपच आवडलं. मग आम्ही फोटोशूट करायला सुरुवात केली. बघा कसे फोटो काढतायत ते. नंतर आम्ही लव्हाळवाडीमध्ये पोचलो. नंतर आम्ही पोचलो लव्हाळवाडीच्या त्या मेन पॉईंटवरती, की जे सोशल मीडियावरती खूप व्हायरल आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असा व्ह्यू आहे. पण आम्ही थोडा लेट झालो, कारण पावसाळ्यामध्ये यापेक्षाही 10 पटीने सुंदर वातावरण असतं. पण आमचा बॅड लक. साम्रद गावाच्या पुढे गेल्यानंतर हा सुंदर असा व्ह्यू बघायला मिळतो. तसेच यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो रतनवाडीमध्ये. हे एक हेमाडपंथी प्राचीन महादेवाचं मंदिर आहे. नंतर आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात केली. ट्रेकिंगचा रस्ता हा खूप घनदाट जंगलातून आहे. तसेच व्ह्यू पण एक नंबर आहे.
चालता चालता आम्हाला रस्त्यात दोन लेडीज फ्रेंड भेटल्या. मग म्हटलं चला सोबतच गड चढू. त्यांना विचारलं, तुम्ही कुठून आलेला आहात? तर त्यांनी सांगितलं, आम्ही नागपूरहून आलेलो आहोत. म्हटलं नागपूरहून मुली इथं आल्या आणि आपल्या एवढ्या जवळ असूनही आपल्याला इथपर्यंत येता येत नाही. थू आहे आपल्या जिंदगीवरती. थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला एक सुंदर असं लेक बघायला मिळतं आणि त्यामध्ये खूप सारे मुकले मासे पण आहेत. त्या मुली आम्हाला विचारत होता, तुम्ही असल्या कपड्यांवर ट्रेकला आलात? म्हटलं हो, आमचे फोटो चांगले यावे यासाठी आम्ही ट्रेकिंगला असे कपडे घालून आलेलो आहोत. अंदाजे 2 किलोमीटर चालल्यानंतर आम्ही गडाच्या अर्ध्या भागात आलो. तसेच घामानेही शरीर खूप ओलं झालेलं होतं. अजून अर्धा रस्ता चढायचा बाकी होता. मग थोडी विश्रांती घेतल्यानंतर आम्ही पुढच्या रस्त्याला सुरुवात केली. समोर भंडारदरा धरणाचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. तसेच आम्ही पूर्ण 2 तासानंतर गडाच्या पायथ्याशी पोचलो. थोडं वरती चढल्यानंतर आम्ही मेन दरवाजापाशी पोहोचलो. तसेच तुम्ही बघू शकता दुपार झालेली आहे. थोडं वरती गेल्यानंतर आपल्याला आई रत्नादेवीचं मंदिर रतनगडावरती बघायला मिळते. आम्ही तेथे दर्शन घेऊन पुढचा ट्रेक सुरू केला. तर तुम्ही बघू शकता गाईज, किती खतरनाक व्ह्यू आहे. या ठिकाणचा व्ह्यू बघण्यासाठी आम्ही अजून थोडा खाली गेलो.
तर मित्रांनो, हेच ते इंस्टाग्रामवरती व्हायरल नेढ की ज्यामुळे रतनगड खूप प्रसिद्ध झालेला आहे. नंतर आम्ही गडाच्या दक्षिण बाजूला गेलो. गडावरील पाण्याच्या टाक्या. तर मित्रांनो, हा गडाच्या दक्षिणेकडील व्ह्यू आहे. तसेच तुम्ही सांधण व्हॅली पण बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात हे गवत नुसतं गवत नाहीये. पावसाळ्यामध्ये हे गवत रतनगडाला एक स्वर्ग बनवतो. संध्याकाळची वेळ होत होती, तसेच आम्ही पण गड खाली उतरायला लागलो. गडावरून खाली जाण्यासाठी आम्हाला कमीत कमी 2 ते 2.5 तास लागणार होते. फायनली संध्याकाळच्या 5:30 वाजेपर्यंत आम्ही रतनगड हा ट्रेक कंप्लीट केला.